सर्वांना क्रांतिकारी jaybhim, जय शिवराय. स्वाधार योजनेमध्ये सर्वात महत्वाची अपडेट आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. स्वाधार योजनेची शेवटची तारीख, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 नोव्हेंबर 2025 आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शेवटची तारीख जास्त ऐनवेळ होऊ न देता आपण लवकरात लवकर स्वाधार योजनेला अर्ज करावा आणि अर्ज करताना आपल्याकडे काही कागदपत्रांची कमी असल्यास, परंतु ते कागदपत्र तुम्हाला मिळणार असा तुमच्याकडे विश्वास असल्यास तुम्ही त्या कागदपत्राच्या ऑप्शनच्या तिथे एक ऍप्लिकेशन अपलोड करू शकता तात्पुरत्या स्वरूपात, आणि पण तुमचा फॉर्म तुम्ही दाखल करणं वेळेत हे महत्वाचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा तपासणी होईल त्यावेळेस तो तुमचा फॉर्म तुम्हाला सेटबॅक करता येईल आणि त्यानंतर तुम्ही त्या ऍप्लिकेशनच्या जागी तुम्ही तुमचं जे आवश्यक डॉक्युमेंट्स होतं ते अपलोड करून परत सबमिट करू शकता. परंतु फॉर्म सिस्टीममध्ये येण्यासाठी आपण 30 नोव्हेंबर ही तारीख निघून जाणार नाही याची काळजी घ्या. तसेच जे विद्यार्थी या अगोदर शासकीय वसतिगृहासाठी ज्यांनी अर्ज केलेला नाहीये परंतु त्यांचं ऍडमिशन हे शासकीय वसतिगृहाच्या जी शेवटची तारीख होती 24 जुलै त्याच्यानंतर झालेले आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी स्वाधारला अर्ज करताना त्यांना विचारलं जातं की तुम्ही वसतिगृहासाठी अर्ज केला होता का, त्यांचं ऍडमिशनच नाही तर ते कसे करणार. तर अशा विद्यार्थ्यांनी पण घाबरून जाऊ नये, काळजी करू नये. आपण तशा प्रकारचे एक ऍप्लिकेशन समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्या नावे प्रतिसादर विद्यार्थी हक्क समिती अशा आशयाचं एक आपलं ऍप्लिकेशन आपण समितीला ईमेल करू शकता किंवा समितीच्या प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले आहेत तर आपल्या जे तुमचा जिल्हा असेल शिक्षण घेत असेल त्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही पाठवू शकता. आणि आपल्या विद्यार्थी हक्क समितीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या QR ला स्कॅन करून आपण गुगल फॉर्मद्वारे समितीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड होऊ शकता. तर अशा प्रकारच्या महत्वपूर्ण अपडेटसाठी समितीशी तुम्ही कनेक्टेड राहा आणि लाईक करायला, शेअर करायला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला आणि हे आपले इंस्टाग्रामचे पेज, आपले युट्यूबचं चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी jaybhim. धन्यवाद.